माझं नाव शिवाजी राजाराम बोखारे, राहणार माळपिंपरी, तालुका Jamner, जिल्हा जळगाव. सोळा तारखेच्या रात्री सकाळी साडेतीन वाजता माळपिंपरीमध्ये अशी भयानक पाऊस आणि वारा असा भयान पडला की गावातलं तलाव हे साडेचार ते पावणे पाच वाजेच्या फुट्याच्या स्थितीत झालं. गावातील सगळे पाच सात जण असतील, विकास शिरकांडे यांनी रात्री फोन लावून सगळ्यांना बोलावून ते जे सी बी बोलावून सनी दोन बाजूने पाणी काढलं. पाणी काढल्यानंतर एवढा प्रवाह होता की त्या पाण्यामध्ये माणसं वाहून जातील एवढ्या जोरात ते पा- पाणी निघालं. नाही तर अक्षरशः पाच मिनिटामध्ये अर्धा गाव वाहून गेलं असतं, अशी परिस्थिती माळपिंपरीमध्ये झाली. आणि त्याच्यानंतर आज अठरा तारीख दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांना असा आभ्र आलं, दुपारी पाऊस चालू झाला, गावावलं घाबरलेलं स्थितीत आहे. तिथे दुपारी बकऱ्या, ढोरं, गुरं सगळे शेतातले जे जाईल असतील इतक्या स्पीडमध्ये दहा मिनिटामध्ये गावामध्ये येऊन गेले की अशी स्थिती आज पण झाली होती माळपिंपरी गावामध्ये.
मी विकास कवते श्रीकांडे, माजी सरपंच आहे. माळपिंपरीमध्ये जी अतिवृष्टी झाली त्यावेळेस सहज मला आठवलं की आपल्या गावचा जो गाव तलाव आहे तो निश्चितच फुटल्याशिवाय राहत नाही. मी साडेतीन वाजता आमच्या गावच्या सरपंचांना फोन केला. त्यानंतर जे सी बीच्या सहाय्याने त्या ते पन्नास पोराच्या आसपास आम्ही एक टीम तयार केली आणि सायपरद्वारे पायपाने पाणी काढलं, तिकडनं जे सी बीच्या सहाय्याने काढलं, म्हणून आमच्या इथं जीवितहानी टळली. अतिशय शेतीचं नुकसान अतिशय प्रमाणात झालेलं आहे. नुसतं पिकच नाही तर शेतीसुद्धा स- गाड जमिनी उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणून त्या ठिकाणी तहसीलदार रानसाहेब माननीय गिरीश भाऊ महाजनांच्या फोन केल्यानंतर ते सकाळी साडेसात ते आठ वाजेशी त्या तात्काळ तिथं आले आणि गावाची दखल घेतली. त्याबद्दल काही वांधा नाही, परंतु अजून सरसकट त्या ठिकाणी पंचनामा व्हावा एवढी मी शासनाकडे विनंती करेन.
मी बापू कडू कारवैले, मुक्काम माळपिंपरी. ज्या दिवशी पावसाला सुरुवात झाली तो टाईम नेमका साडेतीन वाजेचा होता, रात्री सकाळचा. तर आम्हाला साडेतीन तर सव्वा चार वाजेपर्यंत आमच्या गावामध्ये अहंकार झाला की ढगफुटी हे कशी असते हे फक्त रात्रीचा वेळ असल्यामुळे ते आम्हाला दिसू शकली नाही किंवा समजू शकली नाही. परंतु ज्यावेळेस आमच्या गावाला शंभर वर्षाचा जो तलाव आहे ते जवळपास अर्धा तासामध्ये पूर्ण भरून सण जवळपास धोक्याची पातळी त्यांनी ओलांडली. परंतु काही जागृत नागरिक होते, ग्रामपंचायतचे सरपंच, डेप्युटी सरपंच यांनी त्यावेळेस तिथे जाऊन ते पाहणी करली. त्यांनी लागलीच जे सी बी आणलं आणि तीन ठिकाणून त्या तलावाचं पाणी काढलं. ते पान पाणी निघाल्यामुळे आमच्या गावाचं जवळपास अर्ध्या गावाचं मनुष्यांनी टळली, नाहीतर आज आमच्या गावाची इतकी परिस्थिती वाईट होणारी होती की आज आम्हाला बोलण्याला किंवा कुठेही काही व्यक्त करायला जागा राहिली नसती. तेच ते पाणी निघाल्यानंतर जवळपास सगळीकडे साडेपाच वाजेपर्यंत, साडेपाच पावणे सहा वाजता ज्यावेळेस जे लोक काही बाहेर गेले त्यांना कळलं की आपल्या गावामध्ये अतिवृष्टी नसून ढगफुटी झालेली आहे. आम्ही सहज सगळ्या नाल्यांकडे, आमच्या गावाला आजूबाजूला दोन नाले, तिकडे गेले तर अक्षरशः प्रत्येक शेतामध्ये एवढं पाणी होतं की त्या पाण्याला कुठेही जायला याला कुठे वाट सापडत नव्हती. ते पाणी ज्या आम्ही आमच्या गावच्या बुजुर्ग लोकांना ज्यावेळेस विचारलं की त्यांनी आम्हाला असं सांगितलं की शंभर वर्षामध्ये असं कधी पाणी पाणी पडलेलं नाही. त्या पाण्याला जिथे वाट मिळेल त्या ठिकाणून ते पाणी जाण्याचा जायचं आणि ते शेतीचं एवढं मोठं प्रचंड नुकसान करलं की आज त्या शेतकऱ्यांचं जरी कोणाला काही वाटत असेल की ते शेतीचं पिकाचं नुकसान झालं आहे, परंतु त्या माणसांचं, त्या शेतकऱ्याचं त्या पिकाबरोबर त्या शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सरकारने, शासनाने त्यामुळे ते जागृत जागृत येऊन सण प्रत्यक्ष पाहणी करली पाहिजे. जरी आपल्याला त्या पिकाची भरपाई मिळत असेल, परंतु पिकाची भरपाई देण्यापेक्षा त्या शेतीची भरपाई सरकारने दिली पाहिजे, असं मी माझ्या गावाच्या वतीनं आणि सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी शासनाकडे अशी मागणी करतोय. आज जरी कुठल्याही घरामध्ये जर गेलो असेल तर ज्या शेतकऱ्यांचं ज्या शेतातून अतोनात नुकसान झालंय त्या दिवसापासून त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आजही चूल पेटलेली नाही. साधं दोन दिवसानंतर या गावामध्ये साधं वातावरण पाण्याचं झालं त्यावेळेस लोक भयभीत होऊन सण आता आणखी परत अतिवृष्टी होते का, ढगफुटी होते म्हणून गावामध्ये दीड दोन एका तासामध्येच संपूर्ण गाव गावामध्ये सगळे शेतकरी बांधव गुरं ढोरं काय त्यांच्या शेळ्या गिड्या असतील त्या घेऊन सण गावामध्ये आले. एवढे भीतीचं वातावरण याच्या पुढे याच्या अगोदर कधी झालेलं नव्हतं, परंतु आता आमच्या गावाला अशी चप असं विचार तयार होऊन जातो की ह्या प्रकार जर अजून असा जर झाला तर ह्या गावाचे शेतकऱ्यांचं, ह्या लोकांचं जीवनमान हे कसं राहील म्हणून सगळे लोक गावाचे सगळे घाबरलेले आहे. तरी पालकमंत्री असतील, आमदार गिरीशभाऊ असतील, यांनी प्रत्यक्षात भाऊ भेट देणार होते, परंतु शेजारीच पाचोरा तालुका असल्यामुळे भाऊ तिकडे निघून गेले. तिकडे आमच्या गावापेक्षा मेजर असं वाटल्यामुळे, परंतु भाऊ आमच्या गावाला सहज एक दिवशी भेट देणार आहे आणि त्याचं सगळा पाणी करून सर आम्हाला काय मोबदला असेल तो सरकारकडून मिळणार आहे असं आम्हाला भाऊबद्दल आशा आहे, अपेक्षा आहे.
पालकमंत्री आज तुमच्या नेरीला येणार होते, माडपिंपरीला येणार होते, काय झालं त्यांचं?
पालकमंत्र्यांचा दौरा माळपिंपरीला पाहण्याचा होता, पण प्रत्यक्षात ते लोकांनी, शेतकऱ्यांनी त्यांची वाट पाहिली, परंतु पालकमंत्र्यांना काय काम असेल किंवा नसेल ते माळपिंपरी किंवा ह्या नेरी परिसरामध्ये ढगफुटी झालेली ते तिथपर्यंत ते पोहोचली नाही. असं वाटत होते की पालकमंत्री येतील, की या जळगाव जिल्ह्याचे ते पालक आहे, सगळ्यांचेच पालक आहे, मजूर वर्गापासून तर शेतकऱ्यापर्यंत. तर आम्हाला अशी अपेक्षा होती की पालकमंत्री येणार आणि आमचं जे काय असेल त्यांनी नुकसान भरपाई करून ते शासनापर्यंत कळवतील असं आम्हाला मगाशी वाटलं होतं. परंतु ते काही कामानिमित्त ते आमच्या Jamner तालुक्यामध्ये दौरा करू शकले नाही, परंतु त्यांनी दौरा करावा अशी मी त्यांना सगळ्या नेरी परिसराच्या वतीनं हात जोडून विनंती करतो की एक वेळेस त्यांनी नक्की जर त्यांनी पाहिलं तर त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये असं दृश्य होऊ शकतं किंवा असा पाऊस पडू शकतो याची जाण त्यांना सुद्धा होईल, म्हणून त्यांनी आवश्यक भेट द्यायला पाहिजे.